नमस्कार मित्रांनो, करतोय आपण नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचं सहर्ष स्वागत. उद्या माढा केसरीचं मैदान आहे आणि तिथं उद्या टॉपची सगळ्यात मोठी गाडी येणार आहे. सगळ्यात मोठी गाडी टॉपची, सगळ्यांची लाडकी गाडी, सचिन शेठ गरत आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा बकासुर आणि स्वर्गीय रणजीत निंबाळकर सर, अंकुरण अंकिता निंबाळकर यांचा सर्जा, विठ्ठल नाना बुतकर ही एक गाडी चालवणार आहेत उद्या. आणि एक विरोधात एक गाडी आहे त्यांच्या, म्हणजे टॉपचीच एक पायरा आहे उद्या, तो पण सांगतो तुम्हाला. घोटचा सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही गाडी चालवणार सोमा ड्रायव्हर. अटीतटीचं मैदान आहे, म्हणजे अटीतटीची लढत होणार जर एकत्र गाड्या आल्या तरी. आज सांगू मैदान टॉपचं आहे उद्या. 2 लाखाचं बक्षीस आहे उद्या. सगळ्यात टॉपच्या गाड्या येणार आहेत, पण टॉपचं दोन पैरं सांगितलं आणि बकासुर आणि सर्जा पुन्हा एकत्र, सगळ्यांची लाडकी जोडी पुन्हा एकत्र आली. धुरळाच उद्या उडणार आहे, धुरळाच. आणि उडायलाच पाहिजे धुरळा, का नाही उडणार? सगळ्यांची लाडकी जोडी तर मैदानात येणार आहे ना, आणि गाडी एक नंबर करेल अशा आशा व्यक्त करतो. बऱ्याच जणांची इच्छा की सर्जा कधी येतोय, बकासुर आणि सर्जा. हो, येतोय उद्या नक्कीच. सर्जा बकासूर सगळ्यांची लाडकी जोडी येतोय धुरळा करा उद्या. 200 फुटात काय वेग आहे ते सर्जाचा कळेल उद्या, आणि बकासूर कसा वरटॅक करतो हे पण कळेल उद्या सगळ्यांना. सगळ्यांचा लाडका बक्या आणि सर्जा खुश केलंय. हा पायरा खूपच छान झाला, कोणीच मारू शकत नाही गाडी, कोण सुद्धा. खतरनाक झालेला आहे पायरा, खतरनाक. दिल खुश हो गया. सर्जा बकासूर आणि विठ्ठल नाना बुतकर. उद्या फक्त बक्षिसांचा वर्षाव बघा किती होतोय. प्रेम माणसांचं बघा उद्या गाडीच्या मागेच कळेल तुम्हाला, गाडीच्या मागे किती प्रेम आहे लोकांचं. नक्कीच ही गाडी एक नंबर करणार उद्या. धन्यवाद मित्रांनो, आपण भेटूया उद्या मैदानात. धन्यवाद.